आमदार बदलले पाहिजे दोघी, एक 25 वर्षापासून, दुसरा 25 वर्षापासून साम्राज्य बापदादांचं. तिथं दळवटला स्टँड नाही, बस स्टँड नाही, डुकरं लोळता काय. जेव्हा मी बघतो तेव्हा तिकडे बस स्टँडमध्ये थोडासा बनवलेला आहे. नेहमी येतो मी, चक्कर मारतो, डुकर बस स्टँड नाही बा. विचार करतो की एवढं बा 30 वर्षापासून JP Gavit, AT Pawar, 10-15 वर्ष नंतर नितीन पवार आले, तर रमेशदादांना सर्वांनी प्रचंड मतांनी विजय करावा माझी अशी अपेक्षा आहे. आणि प्रत्येकाने लोक त्यांच्याबरोबर राहतील पण मतं रमेशदादांना करतील, हे माझं वाक्य लक्षात ठेवा. सर्वांनी लोक वैतागून गेलेत, आता बस झालं. कोट्यवधी रुपये.
तसंच तुम्ही सुद्धा त्यांच्या मागे खंबीरपणाने उभं राहावं ही मी विनंती करतो तुम्हाला. एकमेव आमदार आपल्याला असे भेटून जातील का ते फक्त गरिबांसाठी राहतील. आतापर्यंत जे जे